अधिवेशनाचा दुसरा आठवडा. अधिवेशनाआधी आज ठाकरे गटाकडनं विरोधी पक्ष नेत्याच्या मागणीसाठी आंदोलन, तर सभागृहात गदारोळ होण्याची शक्यता. हिंमत असेल तर उर्दू भाषिकांना मारून दाखवा, भाजप खासदार निशिकांत दुबेंचं ठाकरेंना आव्हान. दुबेंना कोण ओळखतं, उद्धव ठाकरेंचा सवाल. आदित्य ठाकरेंकडूनही समाचार. निशिकांत दुबेंवर शिंदेंच्या शिवसेनेची आग पाखड. दुबेंना बिहार सोडून झारखंडमध्ये का जावं लागलं, नरेश म्हस्केंचा सवाल. मनसेचा आज मीरा भाईंदरमध्ये मोर्चा. मोर्चाआधी मनसेला नोटीस. आम्ही नोटीसला घाबरत नाही, बंदी झुगारून मोर्चाला उपस्थित राहणार, अविनाश जाधवांचा इशारा. मंगलप्रभात लोढा यांना कुर्ला ITI मधील 9000 झाडं तोडून स्विमिंग पूल बनवायचा आहे, आदित्य ठाकरे यांचा मंगलप्रभात लोढांवर आरोप. NDTV मराठीच्या बातमीची राष्ट्रीय महिला आयोगाकडनं दखल. बालगृहातील अधिकाऱ्यांना अटक करण्याचे आदेश. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी 10 जुलैला राज्य निवडणूक आयोगाची बैठक. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना बैठकीसाठी पत्र. अंधेरीमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांच्या मुलाचा दारू पिऊन धिंगाणा. अर्धनग्न अवस्थेत मराठी इन्फ्लुएन्झर राजश्री मोरेला शिवीगाळ केल्याचा आरोप. राहिल शेखवर गुन्हा दाखल. दक्षिण पंतप्रधान ब्राझीलच्या राजकीय दौऱ्यावर. शिवतांडव स्तोत्र आणि शास्त्रीय नृत्यानं मोदींचं स्वागत. व्यापार आणि संरक्षणावर राष्ट्रपती सिल्वा यांच्याशी बातचीत करणार. डोनाल्ड ट्रम्प यांचा मोठा निर्णय. दक्षिण कोरिया आणि जपानवरती 25% आयात शुल्क लादण्याची घोषणा. 1 ऑगस्टपर्यंत वाढवली टॅरिफची अंतिम मुदत.